नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मूर्तिजापूर येथे अवकालेले दोनशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल जातं लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जामखेड येथे अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जातं लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे गेवराई बीड येथे अवकालेले नऊ क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वैजापूर शिरूर येथे अवकालेले एक क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे चौसष्ट रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकालेले बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नांदेड येथे अवकालेले पाच क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले एकशे अकरा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे बावीस रुपये क्विंटल जाते.